नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता आनंद निवासच्या सेलिब्रेशनसाठी जीवा हा सुद्धा आनंद निवासला आलेला असतो. नंदिनीला खूप आनंद झालेला असतो. जीवाने तिच्यासाठी आनंद निवासचं मॉडेल बनवून आणलेलं असतं आणि सगळेजण छान सेलिब्रेट करत असतात. तेवढ्यात तिथे भास्कर येतो आणि भास्कर आल्यानंतर नंदिनी जीवाला हे कळतं की आता आनंद निवास ही वास्तू पाडून तिथेच जीवाचा नवीन प्रोजेक्ट उभा राहणार आहे. हे ऐकल्यानंतर नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती खूप मोठ्या मोठ्याने रडायला लागते आणि जीवाला म्हणते, जीवा हे काय केलं तुम्ही? अहो तुम्ही अशा पेपरवरती सही केली ज्याची तुम्ही चौकशीसुद्धा केली नाही. ज्या कागदाच्या तुकड्यावरती तुम्ही सही केलीत ना तो माझ्या काळजाचा तुकडा आहे, हे का नाही लक्षात आलं तुमच्या? का तुम्ही आधी नीट चौकशी केली नाही, जागेची तपासणी केली नाही? सांगा ना जीवा, तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, पण त्याची शिक्षा आता मला मिळणार आहे. आणि असं का वागलात तुम्ही जीवा? असं बोलून ती मोठमोठ्याने रडायला लागते. तेवढ्यात आता बाहेर बुलडोजर वगैरे आलेलं असतं, कारण आनंद निवासची वास्तू ती त्याच दिवशी पाडायची असते. आता नंदिनी बाहेर धावतच येते आणि बुलडोजरच्या समोर जाऊन उभी राहते. सगळीजण तिला वाचवण्याचा, बाजूला होण्याचा प्रयत्न करता, पण ती काय ऐकत नसते. तर आता याची म्हणजे जीवाची एवढी मोठी चूक नंदिनीला किती महागात पडेल हे आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्येच कळणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.